देवळालीत दिव्यांगाला रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी. देवळाली येथील शिंगवे बहुला येथे बुधवार दिनांक 6 फेब्रुवारी रोजी कुस्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जन्मतः दिव्यांग असलेले जितेंद्र देवकर, राहणार चारणवाडी, हे कुस्ती पाहण्यासाठी सायंकाळी शिंगवेला आले होते. देवळाली एअरफोर्स येथे नोकरीला असलेला सतीश गवळी हा इसम त्या ठिकाणी उपस्थित होता. त्याने जितूला बघितल्यावर शिवीगाळ सुरू केली व जवळ जाऊन चापट मारली. आपल्याजवळ असलेली पिस्तूल काढून जितूच्या डोक्याला लावून त्याला म्हणाला, जर पुन्हा इकडे दिसलास तर बघ, तुला खलास करून टाकेल. घाबरलेल्या जितू देवकरने तिथून पळ काढला व थेट देवळाली पोलीस स्टेशनला सतीश गवळी विरोधात तक्रार दिली. याच पार्श्वभूमीवर प्रहार संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख जेकब पिल्ले, जिल्हा अध्यक्ष रवींद्र टिळे, शहर अध्यक्ष सुभाष बच्चू निकाळजे आदी पदाधिकाऱ्यांनी माननीय पोलीस आयुक्त मोनिका राऊत मॅडम यांची भेट घेत तक्रार करत सदर इसमावर केंद्र सरकारने दिव्यांग व्यक्तींना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी व त्यांना समाजात सन्मानपूर्वक वागणूक व त्यांचे हक्क व अधिकार बाधित राहण्यासाठी दिव्यांग अधिकार कायदा 2016 नुसार कायद्यातील कलम 92 नुसार दंडासह शिक्षेची तरतूद केली आहे. तसेच ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी उपसंपादक भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.